तिने मम्मीची फॅन आहे जेव्हा लावरी करते ना नंबर येताना सकाळ होईल. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळचं सव्वा सात वाजले ना, आम्ही आता चाललो मानघरला स्वामींच्या मठामध्ये. आज स्वामींचा प्रकट दिन आहे, त्यानिमित्त तिथंशी मस्त प्रोग्राम असतं आणि दर्शन पण करून येऊ बरं. मानघरला तुम्ही कधी गेले असाल तर तुम्हाला माहिती असेल, नसेल गेली तर आज बघूया कसं काय असतं. काल दिदीच्या गेलतो ना, तर दिदीच बोलतं सगळी जाऊ आपण, ती दरवर्षी जाता आणि तुम्ही पण चला बोलतं, मस्त दर्शन वगैरे करू, जेवा बिवाला असतं आणि पक्की गर्दी असतं, पालखी वगैरे निघतं, सगळं काय काय असतं. मी पहिल्यांदाच चाललोय, म्हणजे या दिवशी असं मी गेलेलो आहे त्या दिवशी दर्शन करायला, या दिवशी पहिल्यांदाच चाललोय, तर जाऊन बघू कसं काय असतं आणि दर्शन घेऊ. फायनली आता चाललो, आई ना मम्मी गेली पुढं, मी मागं थांबलेलो. काहीच चाललो आता काय, मी आई दिदीस आणि दोन तीन गारे भरून निघलो भाऊ सगळी. चला लई गर्दी असतं ना बोलतं. मी मी म्हणजे या दिवसाला पहिल्यांदा चाललोय, जेव्हा बिवाला असतंय फुल.
लय गर्दी. जवानो फुल.
हा, रातचे बारापर्यंत बोलतो जेव्हा कार्यक्रम चालू ना, कार्यक्रम पक्क चालू असतात.
कार्यक्रम असतात. हा, आता शिवाजी महाराजांचा काहीतरी आहे.
चला मग जाऊन बघूया मस्त. गाईज आम्ही आता या गाडी पार्क केली ना, चाललो आतमध्ये. कमी गर्दी आहे बाबा बाबा. काय विषय माहिती आहे का, मम्मी साथ ना अजून येताना मागशी, तर आम्ही लवकर पोचली आमची गाडी, तर चाललो दर्शनाला. सो गाईज ही पण पार्किंग भरली आहे, खाली पण पार्किंग भरली. चला आता दर्शनाला, गर्दी तर फुल आहे.
साऊंड आहे तो.
लाईनला उभं राहिलो गाईज आम्ही, लई लांब लाईन लागली, लई लांब. आरती चालू आहे ना, आरती चालू आहे म्हणून पुढे नाही चाललो. पटक्यान नाही खोटेचा पलाव घाबरतस तो, तो बघ कल्याण टाकतस.
काहीच दर्शन एक नंबर झाला आता. आणि जेवायला जायचं का हो?
आता जेवायला जाऊ.
हा, आता कार्यक्रम चालू झालाय शिवाजी महाराजांचा. गाईच जेवायला चालू. ऋत्वी काय खातस? मना भरव, मना भरव तो रसा, मना भरव. ही कंजूस आहे एक नंबर आमची. गाईच जेव जेवायला चाललो सांग, जेवायला चाललो.
सकाळच्या पारी
काय गर्दी गर्दी बेकार आहे सगळी कार्यक्रम बघायला. जेवायला आवरी गर्दी आहे ना, नंबर येताना सकाळ होईल असं वाटतंय. प्रत्येक खुर्चीच्या मागे एक दोन माणसात बेकार. चल करा कड्ड्यान घेऊन मागो उभा राहू नका.
माग खपली बघ शेट जा.
हा का जेवलाच? हा चालेल, thank you. मना जागा भेटली जेवायला, मम्मीला पण भेटली. मम्मी ओके, मना पत्र तो आला आला. जेवतो आता पटापट, लगेच जागा भेटली म्हणा. दोन मिनिटात सर्च केल्यावर भेटतं काय आपल्याला, सर्च करत राहतो.
मिरची नाही बघतो लोणचं नाही बघतो.
चोर चोर जलेबी भेटली का?
तिला जिलेबी बनव, भाजी नको, वरण नको.
भाजी नाही, वरण नाही, काय नाही, सुका भात खात. हा
इथं जाल घे.
thank you thank you. हा यान बघ, यान बघ. या आईची ना मम्मीची बॅन हा या कारला का? मी काढू का? मी काढून देते, द्या मी काढून देते. तर नाही यान येत.
हा ओके ओके thank you. हा हाय. अरे अरे आपलीच माणसं आहेत. ये सगळी जेवली नाहीच राहिली जेवाची. लोणचा भात ए टाकून चाललो तुला मी, पटापट जेव. Thank you तुम्हाला. Thank you. तुम्ही नका thank you बोल, तुम्हाला thank you. मग ब्लॉग मध्ये टाकीन thank you. काय रोज ब्लॉग बघतो त्याबद्दल thank you. हा thank you thank you. यो फोन घ्या नाही तर घरा नेन मी. <laughs> चला
की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला. उद्या त्याच्या भेटीस तुम्ही
तुमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
ओ शिवाजी आओ, हम आपका बेसब्री से इंतजार कर रहे थे. आओ हमसे गले मिलो. क्यों डर गए? तुम हमारा निडर होकर सामना नहीं कर सकते और अपने आप को राजा कहलाते हो. <laughs> आदिल शाही सल्तनत को लूट.
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा? खान हाक मारितो हसरी.
खान हाक मारितो रोखून नजारा गहिरी जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वाद त्यानं केला.
टरा टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानाचा कोटा.
पण माझी अहो राजा अजून कसला विचार करताय? आपल्याकडे येळ लय कमी आहे.
रात्रीचं साडे दहा वाजायला आलं आणि आम्ही निघलो घराजवळला. सगळी एकत्र राहतोच नाही या, म्हणजे लाईनी नव्हतो तर वेगवेगळी लाईन होती. आणि त्याच्यानंतर जेवायला गेलो तर अशी पण पक्की गर्दी, एक एक खुर्ची भेटेल तसं जेवायला भेटत होता. सो मस्त वाटला. मी पहिल्यांदा आलतो, एकदम भारी आवरी गर्दी बिर्दी आहे तरी एकदम प्रॉपर सगळं आहे नीट, एकदम भारी वाटला. दर्शन पण मस्त झाला, लाईनी नव्हतो.